मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून देवेंद्र फडणवीस सरकार संकटात येईल यासाठी सुषमा अंधारे, रोहित पवार, संजय राऊत इथपासून शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांनी देखील पाण्यात देव ठेवले होते. पण कसं आहे ना, आरक्षण देण्याची इच्छा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यात मुळापासूनच आहे. सुरुवातीपासून त्या दृष्टीनं ते प्रयत्न करीत होते आणि काल त्यांनी आरक्षण दिलंय. आता फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं मराठा समाजाला, त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. म्हणजे महायुतीचं सरकार आहे, त्यात शिंदेसाहेब आहेत, पवारसाहेब आहेत आणि सर्वानुमतीने हे आरक्षण दिलेलं आहे. मला असं वाटलं होतं की सुषमा अंधारेसारखे ठाकरे गटाचे स्वयंप्रवक्ते समोर येतील आणि सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या आरक्षणाचं या ठिकाणी स्वागत करतील, पण ह्यांच्या पोटामध्ये हे दुखायला लागलंय की मराठा समाजाला आरक्षणच कसं दिलं, कदाचित असंच आहे. आणि म्हणून त्यांनी आता वेगळ्या पद्धतीनं काल प्रतिक्रिया दिली की त्या म्हणाल्या, हे आरक्षण फडणवीस साहेबांना दिलं याचा अर्थ आता शिंदे आणि पवार यांना त्यांना राजकीयदृष्ट्या दाबायचंय. मला त्यांना सांगायचंय की अजिबात होणार नाही. महायुती एक संघ आहे, महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत. महायुतीनं आणि फडणवीस सरकारनं मिळूनच हे आरक्षण दिलं, हे लक्षात घ्या.